नमस्कार. आजचा भाग जरा विशेष आहे, जरा वेगळा आहे, कारण तो पॉडकास्टच नाही, खरंच पॉडकास्ट नाही, पण त्यात पाहुणे आहेत. आज आपल्यासोबत आहे Girish आणि Madhavi Joshi. Girish हे दृष्टीदोष असलेले व्यक्ती आहेत. Madhavi Joshi यांनी Girish आणि त्याच्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांसाठी लेखनिक म्हणून काम केले. शिक्षणानिमित्त त्या दोघांच्या वाटा मिळाल्या, पण त्यांचा रोजचं जीवन आणि त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. पण ते वेगळं असताना सुद्धा त्यात बरंच साम्य आहे. हाच दृष्टिकोन तुमच्यापर्यंत आणण्याचा मी प्रयत्न केला. आजचा भाग जरा जड वाटू शकतो, तुम्हाला अवघडल्यासारखाही वाटून देऊ शकतो, पण जे पण रोज पाहता यूट्यूबवर त्याच्यापेक्षा शंभर टक्के वेगळे आहे. तुमचा अजून जास्त वेळ न घेता थेट सुरू करू आजचा आपला विशेष भाग. तुमचा दिवस थोडक्यात कसा जातो आणि त्या दिवसामध्ये सर्वात जास्त लक्ष घेणारी किंवा आवडणारी गोष्ट कोणती?
अ, दिवसाचं असं आहे की सकाळी म्हणजे वर्किंग डेजबद्दल बोलतो मी, की सकाळ झाली की आता <clears throat> अलार्मनेच जाग येते. मग अ, सुरुवातीला उठल्यानंतर आपले जे सकाळचे नित्यकर्म आहेत त्यासाठी सुरुवात करायची. मग मी तेव्हा एक काम करतो की माझ्याकडे एक छोटंसं डिव्हाइस आहे अलेक्सा, त्यात मी अ, देवाचं एखादं काहीतरी गाणं प्ले करतो आणि ते ऐकताना सर्व माझे नित्यकर्म आटपतो. आणि त्याने काय होतं की एक पॉझिटिव्हिटी सकाळीच निर्माण होते. म्हणजे जो तो पूर्ण दिवस आहे आपला तो सार्थकी लागतो असं मला वाटतं. अ, ते सगळं झालं की मी सकाळी दहाला ऑफिसला पोचतो. मी युनियन बँकेत काम करतो. तर अ, तिथं पोचलो की मग आपली दिवसाची सुरुवात होते. तिथं मला खूप सारे लोकं भेटतात, खूप सारे कस्टमर वेगवेगळे भेटतात, बोलायला भेटतं, नवीन नवीन शिकायला मिळतं. आणि दुसरं म्हणजे असं की <clears throat> तिथं खूप सारे लोकं आल्यामुळे अ, नवनवीन अनुभव जे आहेत ते ऐकायला मिळतात. कोणाला कसली रिक्वायरमेंट असते, काय असते. तर मी खूप मदत पण करतो लोकांना. माझ्याकडे जे सिस्टम आहे त्या त्याद्वारे मी मदत पण करतो. सो हे झालं की संध्याकाळी घरी आल्यानंतर अ, मी दोन तीन कामं करतो. ते मला संध्याकाळचं आवडतं. पहिलं म्हणजे माझ्याकडे एक पियानो आहे, तो मी अ, वाजवतो. प्रोफेशनल नाही आहे, पण मी स्वतःसाठी वाजवतो. स्वतःचा दिवसभराचा स्ट्रेस फ्री व्हावा आणि मला एक छान वाटावं यासाठी मी एक अर्धा तास का होईना पियानो वाजवतो. आणि त्याच्यानंतर आमचं फ्रेंड्स लो लोक आहेत माझे खूप सारे माझ्यासारखे, ते वेगवेगळ्या ठिकाणी कामाला आहेत. कोणी रेल्वेत आहे, कोणी आर बी आयमध्ये आहे, कोणी असं सर्वांना. तर आमचा एक कॉन्फरन्स कॉल होतो अ, फोनवरच. सो ते आम मला खूप आवडतं आणि त्यात खूप साऱ्या गंमत जम्मत होतात की कोण अ, कोणाच्या ऑफिसमध्ये काय झालं, तर अशा कॉन्फरन्स कॉलमधून मला अ, छान वाटतं. सो असा माझा दिवस जातो. आणि कधीतरी मी ऑडिओ पण जे रेकॉर्डिंग ऐकत असतो. बऱ्याचदा मी काही पुस्तकं घेतो आणि मॅमना, माधवी मॅमना ते पाठवतो की मॅम तुम्हाला जसं वेळ मिळेल. आता तर माझे अ, माझं जे अकॅडमिक आहे ते तर संपलं आहे, तर ते अवांतर पुस्तकं मी ते त्यांना वाचायला देत असतो आणि मग तेही मी रेकॉर्डिंग ऐकत असतो. सो संध्याकाळचा जो वेळ आहे अ, सहा नंतरचा, साडेसहा नंतरचा, तो माझा फार छान जातो. सो ते आवडतं मला.
आता एज माझं असं आहे की गजर लावावं लागत नाही, नॅचरली जाग येते आणि नॅचरली जाग आली की उठतेच मी, म्हणजे मी लोळत नाही पडत. मग उ- उठल्यानंतर पहिले कराग्रे वसते लक्ष्मी, जे आई वडिलांनी शिकवलं आहे, थोडा योगा करायचा गा गादीवरच आणि मग सुरुवात दिवसाची करायची. कॉफी प्यायची, गरम पाणी प्यायचं आधी, मग कामवाली बाई आली की तिची कामं, मग स्वयंपाक, स्वयंपाक थोडीशी जेवणं झाली की मग वामकुक्षी झाल्यावर रेकॉर्डिंग माझ्याकडे जनरली असतंच आलेलं सिलेबसचं, मग दोन तास ते करायचं. ते रेकॉर्डिंगसुद्धा कसं की नुसतंच वाचत सुटायचं नाही हो. रेकॉर्डिंग म्हणजे ती मुलं ते ऐकणार आहेत आणि ते त्याच्यावरनं ते अभ्यास करणार आहेत, तर ते त्यांना थोडं समजलं पाहिजे. त्या टोनमध्ये किंवा त्या लईमध्ये, त्या स्पॅ म्हणजे स्पीडमध्ये तुम्ही ते बोललं पाहिजे. मग दुपारचा चहा झाला की संध्याकाळी आमचा एक कट्टा असतो मैत्रिणींचा, तेरा चौदा जणी आम्ही असतो. तर तिथे वेगवेगळ्या वयाच्या बायका आहेत, मैत्रिणी आहेत, म्हणजे बायका नाही मैत्रिणी आहेत, त्यांच्याशी गप्पा मारायला खूप मजा येते. एक काय काय म्हणजे काय पण कशावरही आम्ही बोलतो, काय सून हा विषय असतोच मोस्टली, पण ते ऐकायचं आणि सोडून द्यायचं. पण बाकी पण मग खूप बरंच काय काय मग मैत्रिणी काय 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 सुचवतात की अरे हे करून बघ, ह्याच्यात हे घालून बघ, त्याच्यात ते घालून बघ, मग आज काय मीठ जास्ती झालं भाजीत, मग अरे मग काय करायचं आता, म्हणजे तसं आम्ही त्यावेळी मग लहान पडतो ना की पटकन आम्हाला सुचत नाही, मग ते स्ट्रेस येतो लगेच आम्हाला, मग नवरा ओरडेल, मग काय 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 करायचं आता. मग ती एखादी मैत्रीण सांगते, अगं ते बटाटा घालायचं चिरून, एवढं काय, ते ॲब्सॉर्ब होतं मीठ, अरे हां एवढं सोपं होतं. मग ते मैत्रिणीत गप्पा मारल्या ना की छान आपलंच आपल्याला कळून जातं की आपण कुठे आहोत, किंवा मजा वाटते आपली स्वतःची. मला मैत्रिणीशी गप्पा मारायला खूप आवडतात. असा हायलाईट पॉईंट एक गप्पा असा एक असतो.
तुम्ही जेव्हा पहिल्यांदा Madhavi जोशींना भेटला, तुम्हाला तो दिवस कसा आठवतो किंवा त्या दिवसातलं काय आठवतं तुम्हाला?
हं. अ, मला तो दिवस खूप एकदम चांगल्या पद्धतीने आठवतो. अ, साधारण मी अकरावीमध्ये होतो तेव्हा, इलेवन्थ आमच्याकडे ज्युनियर कॉलेज जे म्हणतात मुंबईमध्ये. सो <clears throat> अकरावीची माझी परीक्षा होती आणि ती मिड टर्मची एक्झाम होती, अ, दिवाळीच्या आधी जी होते ती. आणि अ, मला असं म्हणजे मी ज्या एन जी ओला कॉन्टॅक्ट केला की मला असं असं पेपर आहे माझे मिड टर्मचे, तर अ, मला रायटर मिळेल का? तर मग त्यांनी मला अ, पहिल्यांदा मॅमचा नंबर दिला आणि सांगितलं की ह्या मॅडम आहेत Madhavi Joshi, त्या तुझा पेपर लिहायला येतील. आणि मी गेलो त्याच्या आधीच मॅम तिथे आलेल्याच होत्या, म्हणजे आमचं फोनवर बोलणं झालेलं होतं. त्यांनी मला प बरोबर ओळखलं आणि ते म्हणले की Girish, मी तुझी रायटर आहे, आज मी पेपर तुझा आज लिहिणार आहे. म्हटलं चलो मस्त. दिवस सुरुवात छान झाली होती. मग आम्ही गेलो आणि मॅम ज्या पे पद्धतीने जे पेपर लिहित होत्या, म्हणजे मी ज्या स्पीडने सांगत होतो की ज्या मला जे सांगायचं होतं ते बरोबर त्या ओघात आणि त्या लयीत ते सगळं उतरवत होत्या पेपरमध्ये. आणि कधी कधी असं होतं की मी ब्लँक होऊन जायचो. आपण बऱ्याचदा होतं की पेपर लिहिताना आपण ब्लँक होऊन जातो, तर त्या मला बरोबर असं त्यांच्या गप्पांमधून वगैरे त्याबरोबर खुलवायच्या आणि मी बरोबर पुन्हा पेपर सांगायला लागायचो. सो ही त्यांची जी गोष्ट आहे ती मला खूप जास्त आवडली. आणि मग तेव्हापासून मग मी असं केलं की मॅम ज्या दिवशी पेपर लिहायला येणार आहेत मग मी त्या दिवशी ह्याचा फक्त अभ्यासच करायचा, पेपरचं टेन्शन घ्यायचंच नाही, कारण मॅम त्या बरोबर लिहिणार आहेत. मग मी फक्त अभ्यास करायचा, मॅम त्या बरोबर कसं लिहायचं ते बरोबर लिहायचं. सो त्यांच्यावर हा मी जो विश्वास ठेवला आणि त्यांनी तो विश्वास एकदम शेवटपर्यंत सार्थकी नेला आणि ते जे काम करतात ते खूप जास्त सराहनीय आहे. एक नंबर, खूप छान काम करतात ते.
तुम्ही जेव्हा पहिल्यांदा Girishला भेटला, तुम्हाला त्यातलं काय आठवतं किंवा जेव्हा पहिल्यांदा भेटला तुम्हाला काय जाणवलं?
आता माझ्या डोक्यात कसं होतं माहिती आहे का, की अंधविद्यार्थ्याला चे पेपर लिहायचा हा पहिला मुद्दा डोक्यात होता, की तो कसा असेल, म्हणजे काय काहीच कल्पना नव्हती ना. पहिल्यांदाच जेव्हा मी केलं हे काम, तर मी त्याला फक्त फोन कराय केला की बाबा मी कॉलेजला पोचले. जनरली मी अर्धा तास आधी पेपरच्या आधी मी पोचलेली असते कॉलेजला. मग पोचलं की त्याला फोन करायचा. फोन केला की मग तो सांगतो की मॅडम मी असं असं येतोय, पाच मिनिटात मी पोचतोय. मग त्यांनी त्याचा ऑलरेडी फोटो पाठवलेला असतो आम्हाला व्हॉट्सॲपवर, त्यामुळे आम्हाला त्यांचा चेहरा माहिती असतो. मग मी गेटवरच थांबते नेहमी, गेटवर थांबते, मग त्याला भेटायचं, गेटवरच भेटायचं. तो आला की कळतं मला की तो आलाय.
हम्म.
मग त्याला घेऊन त्याची रूम विचारायची. ऑलरेडी त्यांना रूम कळलेली असते किंवा खाली जरा लावलेलं असतं पेपर, तो बघायचा, त्याच्यावर रूम कळली का मग त्यांना घेऊन त्यांच्या रूममध्ये जायचं आणि मग बसायचं. पण म्हणजे मला आश्चर्य हे वाटतं की आम्ही इतकं इझिली ट्रॅव्हल करतो. म्हणजे आम्ही बाऊ कशाचा करतो, अरे फार गर्दी आहे, ट्रेन सोडून देऊ. हं? ती मुलं तसं नाही करत हो. तो बसनी येतो, तो हॉस्टेलवर राहतो. हे पहिल्यांदा जेव्हा मी भेटले तेव्हा ते, त्यांनी मला सांगितलं, मला आश्चर्य वाटलं की मी एवढा बाऊ का करते एखादी ट्रेन सोडायचा. घुस की तुला काय कोण हे करणार, तुला दिसतंय ना, तू घुस बिंदास गर्दीत. तो मुलगा जर येऊ शकतो, मी का नाही जाऊ शकत?
बरोबर.
हे मला, मला न्यूनगंड आला. मी खरं सांगते तुम्हाला की ती ट्रॅव्हल करून येत आहेत मुलं, मला जायलाच पाहिजे आणि मला वेळेतच जायला पाहिजे, हे महत्वाचं.
तर असं Girish बद्दलची मत माझं म्हणजे फारच, तो फार गुणी आणि फार हुशार आणि फार छान मुलगा आहे. मला मुलासारखा आहे म्हणजे तो अगदी. त्यांनी मला कधीही हाक मारली तरी मी त्याच्यासाठी धावत कुठेही जायला तयार आहे, हे मी त्याला सांगितलं ऑलरेडी. त्यामुळे त्याचं फर्स्ट इम्प्रेशन हेच होतं की तू कमाल आहेस बाबा, मी फक्त तुझी रायटर म्हणून आलेली आहे, बाकी काहीही नाही माझ्यात, बस एवढंच होतं. एवढीच भावना होती माझी.
अलीकडे असा एखादा क्षण आला आहे का की जिथे तुम्हाला खूप nervous वाटलं किंवा थोडं anxiety वाटली?
सांगते, मी हे काम दोन हजार सतरा सालापासून करते, झाली एक आठ वर्ष झाली आता मला. मी पन्नास वर्ष कंप्लीट केला, म्हणजे मी पन्नाशी ओलांडल्यानंतर एकावन्नाव्या वर्षी मला डायबेटीस निघाला. म्हणजे जेव्हा मी पहिल्यांदा काम केलं ना ह्याचं, तेव्हा माझ्या डोक्यात होतं की मला नेत्रदान नक्कीच करायचं आहे. पण एक तीन चार वर्ष जाऊ दिली, कारण ह्या कामात पण बिझी होते, मुलं पण मोठी होत होती. म्हटलं नंतर करू, नंतर करू, नंतर करू. तर ती नंतरची वेळ मला काही साधता आली नाही, कारण मला डायबेटीस झाला. कारण मी काहीच करू शकत नाही त्यामुळे. ते मला इतकं फील झालं त्या दिवशी की नाही, मी खूप लेट केला हे सगळं करायला, किंवा मला देवाने ही का शिक्षा दिली की मला खरंच करायचं, मनापासून करायचं होतं नेत्रदान किंवा काही ऑर्गन डोनेशन म्हणा, पण ते मी आता मी आता ह्या स्टेजला आहे की मी ते नाही करू शकत. ही अँझायटी आयुष्यभर माझ्या मनात राहणार आहे की नाही, मला हे बरोबर नाही झालं माझ्यासाठी, जे करायचं होतं ते राहून गेलं. नुसती मदत काय हो, सगळेच करतात, पण ही जी हे नंतरचं जे काही आहे आपल्या शरीराचं ते नाही ना मी आता करू शकत. मी साधं रक्तदान पण नाही करू शकत. तर ते मला खूप वाईट वाटतं त्याचं, आणि ते वाईट वाटत वाटत राहणार आहे असं मला वाटतं.
तसं म्हणायला गेलं तर अ, जेव्हा मला शंभर टक्के असं कळलं, की जे आता मला दिसणार नाही, म्हणजे तेव्हा मी किती एक अ, आठ नऊ वर्षांचा असेल. अ, म्हणजे तेव्हा कसं व्हायचं, की माझ्या डोळ्यांचं ऑपरेशन केलं, की मला दोन महिने दिसायचं, मग परत बंद व्हायचं, मग परत पुन्हा सर्जरी गेली, पुन्हा दिसायचं, पुन्हा बंद व्हायचं. पण एक स्टेज जेव्हा अशी आली, की डॉक्टर म्हणाले, की आता आपण हे फार फार वेळा करून झालं आहे. सो आपण आता हे थांबूयात आणि अ, म्हणजे ते माझ्या पालकांना म्हटले, की अ, आता तुम्ही काहीतरी वेगळं करा. फार तुमचा वेळ जातोय, पैसा खर्च होतो आणि त्या म्हणजे मुलाची तुमची हेल्थ पण खराब होते सारखे-सारखे सर्जरी करून. तर म्हटले तुम्ही आता याला यांच्या लोकांच्यासाठी शाळा ज्या स्कूल्स असतात व्हिज्युअल इम्पेअर्डच्या, ब्लाइंडच्या स्कूल असतात, तर त्यात तुम्ही अ, यांना ॲडमिशन करून किंवा काहीतरी तुम्ही करा. अ, मग वडील अ, शिक्षक होते. तर त्यांनी मला अ, शाळेमध्ये त्या प्रवेश मिळवून दिला आणि धुळ्याला मी शिकलो अ, सातवीपर्यंत. सो तेव्हा जेव्हा मला कळालं, की आता इथून पुढे मला दिसू शकणार नाही.
अ, तेव्हा मला थोडंसं खराब वाटलं, की ठीक आहे आता आपण बघू शकणार नाही. पण मला घरच्यांनी आणि अ, जो सपोर्ट दिला आणि नंतर जी मला लोकं छान भेटत गेले, उदाहरणार्थ आपण Madhavi मॅडमचं आपण म्हणू शकतो. तर त्याच्यामुळे मला नंतर कधीही ती फिलिंग नाही आली, की आता मला दिसत नाही. कारण मला आता त्याची सवय झाली आणि मी त्याच्यात अ, एकदम फिट झालोय, कम्फर्ट झालोय. म्हणजे ठीक आहे आता ओके चाललंय. असं वाटतं मला आता.
विश्वास हा खूप अ, आपल्या जीवनात खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हो हो हो.
आणि जेव्हा कोणी तुमच्यावर विश्वास ठेवतं, तुम्हाला त्याची जबाबदारी कशी जाणवते?
वा, हे तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा, कारण एखादा अंध विद्यार्थी एखाद्या रायटरवर शंभर टक्के विश्वासू नसतो. डेफिनेटली. आम्ही काय लिहितोय त्याला काही कळत नसतं. आम्ही काहीही लिहू हो, पण त्यांनी विश्वास टाकलेला आहे आमच्यावर. आम्हाला तो विश्वास सार्थ करायचा आहे. आणि नुसतंच रायटर, आता रायटर म्हणजे काय, नुसतं लिहिणं, बरोबर आहे ना, नुसतं लिहायचं, पण तो पेपर लिहितोय मुलगा, तो काही एक निबंध लिहित नाही आहे. तर एक प्रश्न झाला किंवा एका प्रश्नात त्याचे पॉईंट्स असतात, बरोबर. पहिला तो मुलगा म्हणजे मी Girish जे बोलतेय, तो मुलगा मला पॉईंट्स सकट उत्तर सांगतो की मॅडम पहिला पॉईंट झाला, दुसरा पॉईंट झाला. मग पहिला पॉईंटला त्याचं जे हेडिंग असेल, आता आपण शाळेत केलेल्या आहेत ह्या गोष्टी, तर मग इथे करायला काय प्रॉब्लेम आहे? आणि मेन पहिली गोष्ट काय की ॲटलिस्ट आपलं अक्षर त्या पेपर चेक करणाऱ्याला ते वाचता तरी आलं पाहिजे. एवढं तर अपेक्षा आपण आपली स्वतःचीच ठेवायला पाहिजे. पण शाळेपासून माझं अक्षर चांगलं होतं, मी हस्तलिखित लिहित असे शाळेत, त्यामुळे मी ह्याच्यात उडी घेतली. कारण प्रत्येक पॉईंटला जो पॉईंट असतो त्याला मी मार्किंग करते खाली पेन्सिलनी. ते त्याला समजत नसतं, ते मी करत असते. पण तुम्ही पी पी टी प्रेझेंटेशन छान करताच की नाही हो तुमच्यासाठी, मग हे आपलं काम आहे ना, आपलं छान झालंच पाहिजे. त्या मुलांनी नाही पण तपासणाऱ्यांनी तरी म्हटलं पाहिजे की बाबा अक्षर छान आहे हो, वाचणेबल आहे, बस हे समाधान तरी मिळू दे स्वतःला.
बरोबर.
हा विश्वास मी म्हणजे त्यांनी टाकला की नाही माझ्यावर माहिती नाही, पण मी ते विश्वासाने केलं. अगदी मी शंभर टक्के सांगते, मी कोणालाही त्या बाबतीत कधी फसवलं नाही. कारण मला नंतर रात्री झोप लागणार नाही हो की मी काय पेपर लिहून आले, छे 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 गचाळ अक्षर, चालणारच नाही ना, त्याला मार्क कसे देणार कोण? हा विश्वास मला माझ्यात स्वतः त्यांनी निर्माण करून दिलाय. मी खरं सांगते की बा तुम्ही पेपर लिहू शकता मॅडम, तुम्ही माझा तेरा चौदा पानी जे काय मी सांगतो, आणि तो जर एवढं सांगतोय तर मला लिहिणं भाग आहे ना, त्याचं डोकं जर एवढं छान चालतंय तर मी कुठे कमी पडायलाच नको असं मला कायम वाटतं.
एखाद्या व्यक्तीला जेव्हा तुम्ही भेटता, तुम्हाला कधी असं वाटतं की हां, आता हा व्यक्ती विश्वासातला आहे, की आपण विश्वास ठेवू शकतो या व्यक्तीवर?
विश्वास कसं आहे ना, <clears throat> जनरली लोकं जेव्हा एकमेकांकडे बघतात, ते बॉडी लँग्वेज असेल किंवा काय असेल, तर तुम्ही जे वेगवेगळ्या पॅरामीटर्सने जज करतात की या व्यक्तीवर आपण विश्वास ठेवायचा का. माझं तसं नाही, माझे पॅरामीटर्स वेगळे, मी जरा वेगळ्या पद्धतीने स्कॅनिंग करतो. त्यात असं असतं की जो सम समोरचा व्यक्ती माझ्यासोबत कसा बोलतोय. अ, आता बऱ्याचदा काय होतं की लोकं जेव्हा एकमेकांकडे इशारे करतात ते त्यांना ते डोळ्यांनी करतात, पण ते मला तसं समज समजत नाही. त्याच्यामुळे जो बोलतो व्यक्ती, मी त्याचं बोलणं जे ऑब्झर्व करतो आणि त्याने मला कळतं की हा व्यक्ती आपल्या अ, विश्वास ठेवण्यालायक आहे, कसं आहे, काय आहे. दुसरं असं की अ, जेव्हा लोकं मला मदत करतात, समजा मला रोड क्रॉस करायचा आहे, तर लोकं ज्या पद्धतीने नेतात मला किंवा जसं हेल्प करतात त्यावरूनही कळतं की या व्यक्तीवर विश्वास ठेवायचा की नाही, का कसं, तर असं आहे.
आणि जेव्हा कोणी तुम्हाला रोड क्रॉस करत आहे, त्यात तुम्ही कसं कसं समजून घेता की करायचं की नाही? तुम्हाला कधी कधी भीती वाटते का कोणावर विश्वास करायला?
त्यात असं आहे की आपल्याला पण अलर्ट राहायला लागतं. अ, आपला जो नेहमीचा रस्ता आहे तो आपल्या लक्षातच असतो की किती वेळाने काय येतं, कुठे आपण टर्न घेतो काय. तर ते अ, म्हणजे सुरुवातीला तर माझ्या लक्षात, समजा पहिल्यांदा एखाद्या ठिकाणी जातोय तर मग ते लक्षात नाही राहत. पण जेव्हा एखादा आता नेहमीची अ, जागा होते, समजा मी कॉलेजला जायचो तेव्हा की आता मी ऑफिसला जातो तेव्हा, तर त्यावेळेस मला जर कोणी वेगळ्या डायरेक्शनने नेलं तर मी त्याला विचारतो की अरे बाबा आपण वेगळ्याकडे चाललोय, तू मला चुकीच्या ठिकाणी नेतोयस किंवा तुला माहीत नाही की मला नक्की कुठे जायचं आहे. सो त्यावेळी ते त्या सिच्युएशननुसार मी अ, बरोबर सांगतो त्या व्यक्तीला.
लहानपणीची अशी एखादी आठवण आहे का जी आज पण तुम्ही आयुष्याकडे कसं पाहता यावर प्रभाव टाकते?
वा, अगदीच. मी माझ्या मुलांना सांगते की समर्थ रामदास स्वामी हे आपण सांगतो तेव्हा मुलांना समजतं. हां, तर त्यांना ते ऐकून माहिती आहे. पण आम्ही शाळेत असताना लहान लहानपणी पहिली ते चौथी आम्ही रोज पहिल्या पिरियडला मनाचे श्लोक म्हणायचो. आमचे चौथीपर्यंत तोंड पाठ होते मनाचे श्लोक. त्यामुळे रामदास स्वामी काय आहेत हे आम्हाला चांगलं माहिती आहे, त्यांची शिकवण अगदी लहानपणापासून. आणि काय झालं, मला मला आहे त्यांच्याबद्दल खूप आहे, त्या व्यक्तीबद्दल. सातवी सातवीत असताना आमची सज्जनगडावर ट्रीप गेली होती. तर आता सज्जनगड आणि रामदास स्वामी त्यांची तर समाधी आहे तिकडे. म्हटलं काय म्हणजे मी मॅनिफेस्ट केलं आणि मला सज्जनगडावर जायला मिळालं, असंच त्यावेळी मला वाटलं.
तर ती समाधी बघितल्यावर मला जे काही वाटलं ना की अंगावर काटा आला, अगदी लहान असताना सुद्धा माझ्या अंगावर काटा आला की ह्या व्यक्तीने आपल्याला एवढं छान मनाचे श्लोक आपल्याला शिकवलेत, लिहून ठेवलेत. दासबोध ही खूप पुढची गोष्ट आहे खरं म्हणजे, त्यावेळी दासबोध वाचायला पाहिजे, पण ते नाही, आपलं आपण कमनशिबी आहोत की दासबोध त्यावेळी आपल्याला माहितीच नव्हता. पण ठीक आहे, मनाचे श्लोक इथपर्यंत तरी होतं. आणि ते माझी ती ट्रीप आयुष्यभर म्हणजे अजूनही मला लक्षात आहे की इतकी छान, म्हणजे मला काय, मला इतका आनंद झाला होता घरी आल्यानंतर. आणि अजून एक म्हणजे तिकडचा प्रसाद, फक्त पिठलं आणि भात होता. तसं पिठलं करायचं मी किती वेळा प्रयत्न केला आयुष्यात, अजूनपर्यंत तरी कधी मला झालेला नाहीये. ती चव अजूनही माझ्या जिभेवर रेंगाळते. मी माझ्या आईला पण म्हणते की आई, तो जो मी पिठलं भात खाल्लाय ना तो अजूनपर्यंत कुठेच नाही गं खाल्लाय. आई म्हणे अगं तो प्रसाद होता, तसा नाही होत आपल्याकडे. तर समर्थ रामदास स्वामी माझ्या आयुष्यात लहानपणापासनं म्हणजे मी मानते.
अ, <clears throat> माझ्या आयुष्यात प्रभाव टाकणाऱ्या खूप साऱ्या गोष्टी घडल्या असं मी म्हणेल. पण अ, त्यात अ, एक गोष्ट अशी की अ, माझं जेव्हा ट्रीटमेंट चालू होतं, I treatment, तेव्हा अ, तिथे एक सर भेटलेले आम्हाला. सो अ, त्यांनी अ, स्कूलविषयी पण सांगितलं आणि ते स्वतः व्हिज्युअल इम्पेअर्ड पण होते, पण ते वेगळ्या कारणाने तिथे आले होते. त्यांची आणि आमची ओळख झाली आणि त्यांनी अ, मी जे स्कूलमध्ये एज्युकेशन घेतलं त्या ब स्कूलबद्दल सांगितलं आणि ते स्वतः पण अ, म्हणजे मोठे ऑफिसर होते. सो अ, त्यांना मी अ, एक आयडल म्हणून असं मानलं आणि त्यांनी मला वेळोवेळी खूप गाईड पण केलं. सो त्यांचा माझ्या जीवनावर भरपूर प्रभाव पडला.
त्यांची कोणती गोष्ट तुम्हाला आठवते? त्यांचा एखादा बोललेली गोष्ट किंवा जी तुम्हाला अजून पण आठवते?
अ, ते म्हटले होते की कोणतीच गोष्ट अशक्य नाही आहे, बीइंग अ व्हिज्युअल इम्पेअर्ड कोणतीच गोष्ट अशक्य नाही आहे. तर ती गोष्ट मी फार लक्षात ठेवली आणि तीच अप्लाय पण केली आयुष्यात आणि अ, हे सगळं आता असं आहे.
हां.
आज आयुष्याच्या या टप्प्यावर उभे राहून पाहिलं तर तुम्हाला काय वाटतं की एक समाधानकारक आयुष्य म्हणजे काय?
अ, कसं आहे की मला वेळोवेळी चांगले लोकं भेटले, पालक किंवा फॅमिली सपोर्ट करणारी भेटली. हे तर ठीक आहे. माझ्या बाबतीत हे झालं, चांगलं झालं, ओके झालं. मला यशही मिळालं वेळोवेळी. अ, पण माझ्यासारखे जे इतर बांधव आहेत माझ्यासारखेच, ज्यांना दिसत नाही, तर त्यांच्यासाठी मी काहीतरी करावं असं आम्ही म्हणजे जे माझे फ्रेंड सर्कल आहेत, आम्ही सर्वांनी ठरवलं. आणि मग आम्ही विचार केला की आपल्या लोकांसाठी आपणच का काम करू नये? मग आम्ही अ, चार पाच लोकांनी मिळून एक आम्हीच एक एन जी ओ निर्माण केला आहे, दिव्यांग जीवनदीप प्रतिष्ठान नावाचं. आणि अ, फार छोट्या लेवलला काम करतोय अजून, बेसिक आहे, सुरुवात आहे, फाउंडेशन आहे.
पण आम्ही आमच्याच लोकांसाठी काम करतो आहे, ज्यात वेगवेगळ्या सहली घेऊन जाणं असेल वेगवेगळ्या ठिकाणी, त्यानंतर रीडिंग रायटिंगचं तर काम चालूच असतं. दुसरं म्हणजे परीक्षांसाठी मटेरियल निर्माण करून देणं, ऑडिओ. सो असे अलग अनेक अनेक कार्यक्रम आम्ही करत असतो. सो ती एक समाधानाची गोष्ट आहे की आम्ही आमच्या लोकांसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून त्यांनाही काहीतरी आयुष्यात यश मिळावं, काहीतरी त्यांनी करावं, त्यांचंही काहीतरी आयडेंटिटी निर्माण व्हावी यासाठी.
आता कसं आहे, शाळा कॉलेजेसमध्ये संस्कार होत असतात. आई वडील खूप आईवडिलांनी माझ्या खूप चांगले संस्कार आम्हाला दिले, खूपच. म्हणजे जे करायचं काम ते अगदी शंभर टक्के जीव ओतूनच केलं पाहिजे, तर ते चांगलं होतं, म्हणजे छान होतं वगैरे नाही, पण आपल्याला समाधान मिळतं त्याचं. हे तर संस्कार आमच्यावर आहेतच पहिल्यापासून. ते संस्कार आम्ही आमच्या मुलांना दिले. एकदा असं झालं की मला वेळ म्हणजे एक रेकॉर्डिंगसाठी घरात मुलगा आला होता, हां, बँकेची एक्झाम होती त्याची, आणि मला खरोखरी वेळ नव्हता, कारण मला खाली जाऊन काहीतरी बँकेचं काम होतं. तर मी म्हटलं, अरे जरा तू एक तासभर थांबू शकशील का घरात, मी जरा बँकेत जाऊन येते. पण त्याला कसं सांगणार ना की तू एक तासभर थांब, काहीच न करता थांब आणि मी जाऊन येते, असं कसं होईल ना. माझा मुलगा होता घरात, तो म्हणे आई काय करायचंय? म्हटलं बाळा असे असे ते क्वेश्चन आन्सर्स त्याला वाचून दाखवायचे. तो म्हणे आई तू जा, मी वाचून दाखवतो. माझ्या डोळ्यात पाणी आलं, म्हणजे समाधानाचं पाणी ऑफकोर्स, आनंदात आनंद अश्रू, की अरे हो ठीक आहे, माझ्या मुलाला समजलं की मी काय करते आणि ते तो कर पुढे ने करू शकतोय. तसंच Girish जेव्हा युनियन बँकेत लागला तर त्याला माहिती नव्हतं की त्याच्या डॉक्युमेंटेशन डॉक्युमेंटेशनची त्याची मला रिक्वायरमेंट आली आमच्या ग्रुपवर. तर मी आमच्या एन जी ओच्या हेडना विचारलं की को कोणाचं आहे हो डॉक्युमेंटेशन? त्यामुळे हो Girish पटेलचं आहे. म्हटलं थांबा, कोणालाही पाठवू नका, मी जाणार आहे, कारण मी त्यावेळी पुण्यात असणार आहे. ते त्याला माहिती नव्हतं. तर ते होतं औंधला. तर मला थोडी धाकधूक होती, कारण पुण्या एवढं काही, मुंबईत खूप फिरलो हो, पण पुण्यात नाही जास्त फिरलं, तर मला टेन्शन होतं. माझी मुलगी, आई चल मी पण येते बरोबर. हे अजून काय हवं आहे तुम्हाला? हे समाधानच आहे की आपली मुलं आपल्याला फॉलो करतायत. बघा ना, काय काय हवंय अजून आयुष्यात? समाधान म्हणजे काय असतं? पैसा नाही हो नुसतं, सुख नाही फक्त, हे समाधान.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या भागात, तोपर्यंत जय हरी.